मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया बघा, चाळिशीत करा हे बदल, कधीच मधुमेह अर्थातच डायबिटीज व रक्तदाब अर्थातच बीपीची समस्या निर्माण होणार नाही. बघा मित्रांनो, आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा दीर्घकाळ जगले, तेही निरोगी, शिवाय आयुष्याच्या शेवटपर्यंत चालून फिरून होते. या उलट स्थिती आपली झालेली आहे. 4 वर्षाच्या मुलांनाही चष्मा लागत आहे, 20 वर्षाच्या तरुणाला हृदयरोग आणि 35 ओलांडलेल्या गृहस्थाला मधुमेहाने ग्रासत आहे. याला कारणीभूत आहे आपली खरं म्हणजे जीवनशैली. या सगळ्या आजारांपासून कधी दूर राहायचे असेल किंवा ज्यांना हे आजार झाले असतील त्यांना या आजाराची जर तीव्रता कमी करायची असेल तर आजपासून आहारात पुढे दिलेला बदल करा. आठवडाभरातच आपल्याला फरक जाणून येईल. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा व पुढचा आपला प्रवास त्या दृष्टीने करा. बघा, नाश्ता करावा राजासारखा, दुपारचे जेवण करावे कामगारासारखे आणि रात्रीचे जेवण करावे भिकाऱ्यासारखे. हे विधान आपण अनेकदा ऐकले असेल, मात्र हाच आहार मंत्र आहे निरोगी आयुष्याचा. खोटे वाटत असेल तर आठवडाभर प्रयोग करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मात्र त्यासाठी काही नियम अंमलात आणावे लागतील. बघा, इंटरमिटंट फास्टिंग हा अलीकडे रूढ झालेला शब्द व जीवनपद्धती भारतीयांसाठी नवीन आहे. फक्त आपल्या ती विस्मरणात गेली होती. आपले पूर्वज सूर्यास्तानंतर जेवत नव्हते, त्यामुळे स्वाभाविक सायंकाळी 6 ते सकाळी 6 त्यांचा 12 तासांचा उपवास घडत असे. मग उरलेल्या 12 तासातले जेवण कोणते? तर न्याहारीमध्ये काय पाहिजे? चहापोळी, भाजीपोळी, उपमा, पोहे, तांदळाची उकड, भाजी भाकरी, थालीपीठ इत्यादी घरगुती आणि साखर, तेल, तूप विरहित पदार्थ आपल्या नाश्त्यामध्ये असायला हवेत. दुपारचे जेवण कसे हवे? भाजीपोळी, आमटी भात, लोणचं, चटणी, कोशिंबीर, पापड हे दुपारचे जेवणामध्ये हवेत. तुम्हाला खोटे वाटेल पण वरील पदार्थ आणि खाण्याच्या या 2 वेळा पाळल्या तर शरीराला तेवढा आहार पुरेसा आहे. शिवाय शरीराला आवश्यक सर्व पोषक तत्व त्यातून मिळतील. सायंकाळचे जेवण सोडले आणि अगदीच भूक लागली तर व्हेजिटेबल सूप, टोमॅटो सूप, नाचणीचे आंबील असे द्रव्य पदार्थ घेतले तरी वजन, रक्तातील साखर नियंत्रणातील, पचनक्रिया सुधारेल, मधुमेह, रक्तदाब या आजारापासून नक्कीच दूर राहण्यास मदत होईल. तरी मित्रांनो, सदर ही जीवनशैली अवलंबा, नक्कीच आपल्यामध्ये फरक दिसून येईल. धन्यवाद मित्रांनो.